राधेला काय विरह आहे हे कळण्याकरता तू सुद्धा राधा झालं पाहिजे. राधा राणी म्हणत आहे, एक बार तो राधा बनकर देखो मेरे सांवरिया, राधा यूं रो कहे. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सांवरिया, राधा यूं रो रो कहे. त्या गवळणी सांगायला लागल्या, कन्हैया बाबा तुला प्रेमाची भाषा काय समजेल, आमचा विरह तुला काय कळेल. क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा. एक बार जरा तुम प्रेम करके देखो सांवरिया, राधा यूं रो रो कहे.
कन्हैया, अरे आम्हाला तू भेटतो आणि भेटल्यानंतर आम्हाला सोडून जातो, त्याचा काय विरह होतो, डोळ्यातून किती अश्रू निघतात, त्या अश्रूची किंमत देवा तुला कळणार नाही. क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है,
क्या होते आंसू, क्या पीड़ा होती है,
हो क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है।
क्यों दर्द उठता है, क्यों आंखें रोती है।
एक बार आंसू बहा कर देखो मेरे सांवरिया, राधा रो रो कहे, एक बार तो राधा बनकर देखो मेरे
मेरे सांवरिया, राधा रो रो कहे,
राधा।
राधा रो रो कहे।
कन्हैया, अरे आम्हाला असं तडपत या विरहामध्ये सोडून जातोय. राधा मैया रडायला लागली. कन्हैया, आमचं प्रेम तू नाही समजू शकत दादा. अत्यंत जीवाच्या आकांताने सर्वजण रडत आहे, कन्हैयाला विनंती करत आहे. क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा. एक बार प्रेम करके देखो मेरे सांवरिया, राधा रो रो कहे, ek bar to Radha बनकर देखो मेरे सांवरिया, राधा युरो कहे. कन्हैया, अरे प्रेमाचं नाटक करतो काय? कारण प्रेमाची भाषा तोच समजू शकतो ज्याने कधीतरी अंतःकरणपूर्वक कोणावरती प्रेम केलंय. आमच्यावरती प्रेम आहे, प्रेमाचं नाटक करत होता काय? जर आमच्यावरती तुझं प्रेम असतं तर आम्हाला असं विरहामध्ये तडपून असतं दिलं रे. कन्हैया, तुझ्या विरहामध्ये तर आम्ही मरू सुद्धा शकत नाही रे. कारण लोक म्हणतील, अरे त्या गोपी भगवान परमात्म्याची एवढी भक्ती करत होत्या, या कन्हैयाने त्यांना विरहामध्ये तडपून तडपून मरू दिलं. तू म्हणत असेल कन्हैया.